रुग्ण ज्यावेळी आजारी पडतो त्याला काही समस्या होतात, गॅसेस असतील, फॅटी लिव्हर असेल, शुगर असेल, बीपी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कुठलेही त्यातले कॅटेगरीमध्ये त्यांचे आजार असतील, थायरॉइड असेल, वजन वाढलेलं असेल, तर हे वाढपर्यंत ती लोक वाट बघतात. म्हणजे रुग्ण हा असाच तयार होत नाही. घरच्या घरी तुम्ही जर काही गोष्टी केल्या तर ते तिथपर्यंत जात नाही, पण आपल्याला ती सवय नसते. आपल्याला काय होतं की जास्त खाल्लं पोटात त्रास होतोय, अपचन होतोय, गॅसेस व्हायल्यात, तोंडाचा स्मेल यालाय, ह्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. मसल पेन व्हायल्यात, ह्या गोष्टी माहीत आहेत. स्नायू आखडल्यासारखे व्हायला लागल्यात, वाताचा प्रॉब्लेम व्हायलाय, वजन वाढतंय, फॅट वाढाले, कसतरी व्हायले, हे सगळ्या गोष्टी पेशंटला माहिती आहेत. पण ते तरीसुद्धा तीच गोष्ट सातत्यानं करून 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 मग अशा एक स्टेजवर आले की पेशंट डॉक्टरांच्याकडे जातो आणि डॉक्टरांना काय सांगतं की मला ह्याच्यावर उपाय लगेच पाहिजे. त्यांना वाट बघायची नसते, वेळ घालवायचा नसतो, लगेच इमर्जन्सी कमी आलं पाहिजे. पण त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की हा तुम्ही जे तुमच्यामुळं आजार तयार झालेला आहे, हा आजार तयार होण्यासाठी बरेच कालावधी गेलेला आहे आणि त्याला समूळ नष्ट करायचं असेल तर थोडा कालावधी जातोच. इमर्जन्सी लेवलला गेलं की मग त्या पेन किलर असतील, काही ॲलोपॅथी औषध असतील, तर मग त्या ॲलोपॅथी डॉक्टरांनाही तुम्ही चुकीचं म्हणता कामा नये, कारण तुम्ही त्यांच्याकडे तशा पद्धतीने गेलाय. आणि समोर असणारा डॉक्टर ॲज अ डॉक्टरचं काम काय असतं की माझ्याकडे आलेला पेशंट हा पेन रिलीफ झाला पाहिजे, त्याला तात्काळ उपाय याच्यावर झाला पाहिजे, कारण तो तुमच्याकडे आलेला असतो तसा कौल की मला लगेच इमर्जन्सी पाहिजे. अदरवाईज तुम्ही म्हटलं की स्टेप बाय स्टेप सर मी करू शकतो व्यवस्थित, मला थोडंसं गायडन्स द्या आणि वेळ घेऊन मला हे ट्रीटमेंट द्या, तर मग ती त्या पद्धतीनं ट्रीटमेंट देतात. तुमचं खाणंपिणं बदलतात, तुमचं एक्सरसाइज सांगतात, बाकीच्या गोष्टी तुम्हाला ॲडवाईस करतात, मग हळूहळू औषधं तुम्हाला त्या लेवलची दिली जातात. आणि मग आपण काय करतो, हे असं न करता इमर्जन्सी लेवलला मला आता अशा हायर स्टेजवर आपण आलो आहे की तिथं मग त्या डॉक्टरांना पर्याय नसतो. मग कुठल्या जगातल्या कुठल्याच डॉक्टरांचं मत असतं हे असं की समोर आलेला पेशंट हा पहिला त्याला कसा त्यातून रिलीफ करणं हे कर्तव्य प्रत्येक डॉक्टरचं असतं. त्यामुळे प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना औषधं देतात, ट्रीटमेंट देतात. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की लोक हे सगळं वाढवतात स्वतःमुळं आणि मग डॉक्टरांना किंवा इतरांना दोष देत बसतात की हे असं केलं, तसं केलं, ते युट्यूबवरचं काहीतरी बघायचं, दुसरं काहीतरी वाचायचं आणि ते मग मलाच आहे. म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक शब्द असतो की ते जे काही बघताय, जे काही ऐकताय ते माझ्यासाठीच आहे असं समजून तुम्ही स्वतःसाठी जे वापरताय ते वापरू नका. तुमच्यासाठी सगळ्याच गोष्टी आहेत का? नाहीत. तुमची प्रकृती वेगळी आहे, तुमची प्रवृत्ती वेगळी आहे, तुमची बॉडी लँग्वेज वेगळी आहे, तुमचं वागणं वेगळं आहे, तुमचं खाणंपिणं वेगळं आहे, तुमच्या शरीरातले दोष वेगळे आहेत, तुम्ही राहताय ते वातावरण वेगळं आहे.
मानसिकता वेगळी आहे, तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण तुम्ही केलेलं निर्माण केलेलं वेगळं आहे. हे सगळं वेगळं असताना तुम्ही सगळ्याच गोष्टी माझ्यासाठी असं न करता हेच पहिल्यापासून तुम्ही व्यवस्थित जर ठेवलं असतं की पण वाढून न देता तुम्ही योग्य वेळी आयुर्वेदिक, नॅचरोपॅथी, होमिओपॅथी किंवा कुठल्याही अदर डॉक्टरांच्याकडे तुम्ही जाऊ शकताय. फक्त हे व्हायच्या अगोदर किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही तुमच्या लेवलला घरच्या घरी ही गोष्टी हँडल करू शकताय. पण आपल्याला असं करायचं नसतं. माहीत तरी सगळ्या गोष्टी आपल्याला आहेत, पण असं करायचं नसतं. त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? आता आहे स्टेजला आलोय आपण, ठीक आहे, मी हे सगळ्या ट्रीटमेंट इथं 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 घेतोय, इतक्या इतक्या गोळ्या मला चालू आहेत, पण नेमकं करायचं काय, यातून कसं बाहेर पडायचं, असा जर क्वेश्चन मार्क दिमागमध्ये असेल तर एकदा मंथनवेदाला अवश्य भेट द्या. इथे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज दिलं जाईल, गायडन्स दिलं जाईल, कसा आजार तुमचा झालाय तयार, त्याला काय केलं पाहिजे समूळ नष्ट होण्यासाठी, किती कालावधी लागतो, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आणि त्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्ही स्वतःहून तुम्ही स्वतः बदलला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं knowledge, guidance, treatment, therapy natural पद्धतीनं, अगदी निसर्गाने दिलेल्या नॅचरल पद्धतीनं आपण याच्यावर उपचार करून यातून आपल्याला समूळ नष्ट केला जातो. त्यामुळं पहिला मुद्दा असा आहे की आपण एवढं होईपर्यंत थांबू नका, आपण घरच्या घरी सुरुवात करा, आपला आजार ओळखा, कशामुळे झालं हे ओळखा, आपला डॉक्टर स्वतः व्हा आणि जर अशा स्टेपवर आला असेल तर एकदा मंथनवेदाला अवश्य भेट द्या. मंथनवेदाचा पत्ता आहे गजानन महाराज नगर, भवानी पार्क, कोल्हापूर. स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरला कॉल करून अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही मार्गदर्शनासाठी येऊ शकताय. बाय.